Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण कवळ्या मक्याच्या दाण्याचे भजे बनवणार आहे. त्यासाठी लागणार साहित्य, मी कवळे मक्याचे दाणे असे निसून व्यवस्थित घेतले आहे. लसूण, हिरव्या मिरच्या पाच सहा, बेसन, हळद, मीठ चवीनुसार. मिक्सरला आपण हे ओबडधोबड वाटून घेणार आहे. यातच आपण हिरवी मिरची, लसूण सगळं टाकून वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता वाटायचे आहे. असं आपण आता ओबडधोबड वाटून घेतले आहे मक्याच्या कणसाचे दाणे. आता आपण याच्यात टाकून घ्यायचे. पाणी अजिबात टाकायचे नाही. बेसन तुम्हाला जसे पाहिजे तसे बेसन तुम्ही घेऊ शकता. मीठ चवीनुसार, थोडे हिंग, थोडेसे आपण जिरं टाकणार आहे, हळद, थोडेसे मी लाल तिखट टाकत आहे, कोथिंबीर. भजे कुरकुरीत होण्यासाठी मी एक चमचा तांदळाचे पीठ टाकले आहे. तुम्ही याच्यात कांदा बी टाकू शकता बारीक करून, पण मी टाकलेला नाही. व्यवस्थित असे पीठ मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आपलं पीठ व्यवस्थित झाले आहे. आता आपण ते हातानेच व्यवस्थित छोटे छोटे, तेल मी गरम करायला ठेवले आहे. असे आपण पलटी मारून घ्यायचे आता भजे व्यवस्थित दोन्ही साईडने.
अशा प्रकारे आपले मक्याच्या कणसाचे भजे तयार झाले. आता आपण ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. तसे कुरकुरीत झाले, आता आवाज छान येतो. त्या ह्याच तेलात आपण आता मिरच्या तळणार आहे. मिरच्या आपण व्यवस्थित तळून घेतल्या. आता त्याच्यात मीठ टाकणार आहे आपण थोडेसे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आपले कवळ्या मक्याच्या दाण्याचे मी भजे बनवले आहे. Zende Kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.